सोनाली पोतदार यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. Karkamb येथील जिल्हा परिषद शाळा मुली क्रमांक 2 या शाळेत त्या मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. त्यांना पंढरपूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मार्फत आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक 28 रोजी रविवारी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. Karkamb येथील शाळेमध्ये उल्लेखनीय काम करून विद्यार्थ्यांमध्ये प्रोत्साहन देणे, स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, गुणवत्ता वाढीबरोबर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी हे कार्यक्रमानिमित्त विविध उपक्रम शाळेमध्ये घेतले जातात. शाळेतील आपले सहकारी शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, पालक यांना विश्वासात घेऊन चांगल्या पद्धतीचे काम सहकार्याबरोबर त्यांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार रविवारी दुपारी 12 वाजता विठ्ठल रुक्मिणी पॅलेस, कराड रोड, पंढरपूर या ठिकाणी देण्यात येणार आहे. पंढरपूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, सर्व संचालक मंडळ यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे.